नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे पंधरा सप्टेंबर, तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर उद्याच्याला आपल्याला कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे व कोणत्या जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे पावसासाठी उघडीप राहील, तर जाणून घेऊया व्हिडिओमध्ये. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आता राज्यामधला पावसाचा जोर जे आहे कमी झालेला आहे, परंतु आज जे आहे काही भागामध्ये आपल्याला जे आहे अधूनमधून जे आहे थोडाफार हलका रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आता जे आहे राज्यामध्ये फक्त काही दिवसच जे आहे सुरू राज्यामध्ये पावसासाठी उघडीप राहील आणि त्यानंतर जे आहे पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार आहे. तर कधी जे आहे रा कधी राज्यामध्ये राज्यामध्ये कधीपासून जे आहे पावसाचा जोर वाढणार आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आपण उद्याचा हवामान अंदाज देखील या ठिकाणी आपण सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज आहे चौदा सप्टेंबर आणि आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये आपल्याला जे आहे हा राज्यामध्ये सकाळपासून ते जवळजवळ दुपारपर्यंत हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहणार आहे आणि तसेच आपल्याला जे आहे पाहायला मिळालेले आहे. आणि फक्त जे आहे दुपारनंतर ढगाळ वातावरण आहे आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आणि तसेच जे आहे आता जे आहे रात्रीचे आठ वाजलेले आहेत आणि आता जे आहे शेतकरी मित्रांनो, आता राज्यामध्ये आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे कोणत्याही भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता राहणार नाही, हवामान पूर्णपणे कोरडे राहील. फक्त जे आहे मुंबई साईडचा जो भाग आहे, मुंबई तसेच the Kalyan Dombivli, Khopoli आणि रत्नागिरी हा जो भाग आहे या भागामध्ये थोडंफार ढगाळ वातावरण राहील आज रात्री दरम्यान. हा भाग सोडून सगळीकडे जे आहे हवामान पूर्णपणे कोरडे राहणार आहे. आज रात्री कोणत्याही भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार नाही. तर आता जाणून घेऊया शेतकरी मित्रांनो उद्याचा हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये उद्याच्याला आपलं जे आहे उद्या सकाळच्या दरम्यान उद्या सकाळपासून ते जवळजवळ दुपारपर्यंत जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये सूर्यदर्शन होईल, हवामान पूर्णपणे कोरडे राहील, शेतकरी आपले शेतीची कामे करू शकतात. आणि दुपारनंतर जे आहे राज्यामध्ये जे आहे दुपारनंतर राज्यामध्ये ढगाळ वातावरण तयार होण्यास सुरुवात होईल. ढगाळ वातावरण तयार झाल्याच्यानंतर आपल्याला जे आहे अधूनमधून जे आहे थोडाफार दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो कोण काही भागामध्ये. अन्यथा जे आहे शेतकरी मित्रांनो उद्यासुद्धा जे आपल्याला रात्रीच्या दरम्यान हवामान जे आहे पूर्णपणे कोरडं राहील. फक्त जे आहे दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान थोडंफार राज्यामध्ये ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता राहणार नाही. फक्त जे आहे फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे उद्याच्याला राज्यामध्ये. फक्त उद्याच्याला जे आपल्याला उद्या दुपारपासून ते जवळजवळ रात सायंकाळपर्यंत म्हणजे सायंकाळी सहा वाजेपर्यंत, दुपारी बारा वाजल्यापासून ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत आपल्याला जे आहे राज्यामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता राहणार नाही. कोणत्याही जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. थोडाफार पडला तर हलका रिमझिम पाऊस पडेल, जास्त काय मोठा पाऊस पडणार नाही. फक्त जे आहे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला थोडाफार दुपारच्या दरम्यान किंवा सायंकाळ दरम्यान थोडाफार कुठेतरी कुठेतरी आपल्याला म्हणजे पाहायला मिळू शकतो काही गावामध्ये. अन्यथा जे आहे कोणत्याही भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता जे आपल्याला उद्याच्याला पाहायला मिळणार नाही. उद्या सकाळपासून ते जवळजवळ दुपारपर्यंत राज्यामधील हवामान जे आहे पूर्णपणे कोरडं राहील आणि दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान ढगाळ वातावरण राहील आणि रात्री दरम्यान हवामान पूर्णपणे कोरडं राहील.
तर शेतकरी मित्रांनो, जे आपण या ठिकाणी आता उद्याचा हवामान अंदाज या ठिकाणी जाणून घेतलेला आहे. आणि तर शेतकरी मित्रांनो, जे राज्यामध्ये फक्त जे आता आज आहे उद्याच्याला आहे पंधरा सप्टेंबर आणि उद्याच्याला राज्यामध्ये उद्या आहे रविवार आणि राज्यामध्ये जे आपल्याला जवळजवळ वीस तारखेपर्यंत राज्यामध्ये जे आहे हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. म्हणजे आज फक्त हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहणार आहे वीस तारखेपर्यंत आणि एकवीस तारखेपासून जे आहे राज्यातील पुन्हा एकदा जे आपल्याला म्हणजे पुढच्या रविवारी म्हणजे अजून आठ दिवस जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे राहील आणि पुढच्या रविवारपासून जे आहे राज्यामध्ये पा पावसाला जे आहे पुन्हा एकदा सुरुवात होईल. म्हणजे एकवीस तारखेला राज्यामध्ये जे आपल्याला एकवीस सप्टेंबरपासून ते जवळजवळ राज्यामध्ये दोन ऑक्टोबरपर्यंत म्हणजे पुढच्या रविवारपासून जे पावसाला सुरुवात होईल जवळजवळ त्याच्यानंतरच्या रविवारपर्यंत म्हणजे आठ दिवस जे आहे राज्यामध्ये पावसाचा जे आहे जोर राहील. आणि राज्यामध्ये फक्त जे आहे आता फक्त आठ दिवसच जे आहे शेतकरी मित्रांनो जे शेतीचे तुमचे जे कामे राहिले असेल ते शेतीची कामे लवकरात लवकर जे आहे शेतकऱ्यांनी करून घ्यावी, कारण की राज्यामध्ये पुढील पुढच्या पुढच्या आठवड्यामध्ये जे आपल्या शेतकरी मित्रांनो एकवीस सप्टेंबरपासून राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला जे आहे राज्यामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला जे आहे पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये जे आपल्याला दोन सप्टेंबरपासून एक एक एकवीस सप्टेंबरपासून ते जवळजवळ दोन सप्टेंबर दोन ऑक्टोबरपर्यंत जे आहे राज्यामध्ये पावसाची शक शक्यता राहील. आणि राज्यामध्ये जे आहे गणपती विसर्जनला काय राज्यामध्ये पावसाची शक्यता राहणार नाही. गणपती विसर्जनमध्ये शब्द आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. गणपती विसर्जनच्या दिवशीसुद्धा जे आहे राज्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. आणि त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो आता जे आहे परतीचा पाऊस या ठिकाणी सुरू होणार आहे आणि परतीचा पाऊस आता जे आहे लवकरच या ठिकाणी आपल्याला सुरू होईल. आणि जे आपले काही शेतीची कामे राहिले असेल ते शेतकऱ्यांनी आपले लवकरात लवकर जे आहे आपली शेतीची कामे करून घ्यावीत. तर शेतकरी मित्रांनो असेच आमचे हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. आणि शेतकरी मित्रांनो जे आता इथून पुढून तुम्हाला जरा इथून पुढे जे आपल्या शेतकरी मित्रांनो आपले रोजचे रोजचे आपले जे आहे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर या ठिकाणी पाहायला मिळतील. रोजचे रोज तुम्हाला आपले उद्याचे हवामान अंदाज जे आपल्याला आजच या ठिकाणी आपण रोजचे रोज अपलोड करणार आहोत. आणि शेतकरी मित्रांनो प्रत्येक अंदाज या ठिकाणी आपण तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थितपणे आणि बरोबर या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करू. आणि शेतकरी मित्रांनो आजचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो जे आहे शे राज्यामध्ये जे आपल्याला अजून पाच दिवस पाच ते सहा दिवस म्हणजे सात दिवस आहे तुमच्याकडे शेतकरी मित्रांनो. अजून सात दिवसामध्ये जे आपले शेतीची जी कामे राहिली असतील ते शेतीची कामे करून घ्यावीत. आणि राज्यामध्ये आता जे आहे एकवीस तारखेपासून ते जवळजवळ दोन तारीख दोन ऑक्टोबरपर्यंत जे आहे राज्यामध्ये पावसाचा अंदाज या ठिकाणी पंजाबराव डख यांनी या ठिकाणी दिलेलाच आहे. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये एकवीस तारखेला सुद्धा जे आहे राज्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. फक्त जेव्हा जो पाऊस पडणार आहे तो पावसाला जे सुरुवात होणार आहे ती सुरुवात एकवीस तारखेपासून नाही तरी जवळजवळ आपल्याला जे आहे राज्यामध्ये जो पावसाला सुरुवात होईल तो पाऊस आपल्याला जे आहे बावीस तारखेला जे आहे सुरुवात होणार आहे. म्हणजे जवळजवळ तेवीस तारखेला जे आहे राज्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. म्हणजे पुढच्या सोमवारी पुढच्या सोमवारपासून जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. पावसाला काही एकवीस तारखेपासून सुरुवात होणार नाही. एक राज्यामध्ये प तेवीस तारखेपासून जे आहे राज्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. आणि हा पाऊस जे आपल्या शेतकरी मित्रांनो विदर्भ सोडून आपल्याला इकडचे म्हणजे जो भाग आहे विदर्भ सोडून पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मुंबई साईडचा पूर्व महाराष्ट्र आणि कोकण भाग हा जो भाग आहे या भागामध्ये पाऊस पडणार आहे. विदर्भामध्ये काही एक तेवीस तारखेदरम्यान म्हणजेच पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार नाही. आणि तेवीस तारखेच्या नंतरच्या हवामान या ठिकाणी शेतकरी मित्रांनो तुम्हाला तेवीस तारखेपासून तेवीस तारखेपर्यंत या ठिकाणी आपण तुम्हाला या ठिकाणी अंदाज या ठिकाणी मी सांगण्याचा प्रयत्न करेल. आणि तेवीसच्या नंतरचा जो अंदाज आहे तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सांगू. आता फक्त जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये बावीस तारखेपर्यंत म्हणजे आज आहे शनिवार आणि उद्या जे आहे रविवार, आणि रविवारपासून ते पुढच्या रविवारपर्यंत राज्यामध्ये हवामान आहे पूर्णपणे कोरडं आहे. शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे करून घ्यावीत आणि पुढच्या सोमवारी जे आहे राज्यामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. पुढच्या सोमवारी जे आहे तेवीस तारीख आहे आणि तेवीस तारखेपासूनच आपल्याला जे आहे राज्यामध्ये तेवीस तारखेपासून सकाळ दुपारच्या दरम्यान जे आहे पावसाला सुरुवात होईल. दुपारच्या दरम्यान तेवीस तारखेला सकाळच्याला काय पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. दुपारपासून जो पावसाला सुरुवात होईल जवळजवळ रात्रीपर्यंत आपल्याला जे आहे राज्यामध्ये जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे पाहायला मिळेल. आणि हा पाऊस जे आपल्याला शेतकरी मित्रांनो मराठवाड्यामध्ये पडेल आणि पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये पडणार आहे आणि जास्त राहील. विदर्भामध्ये काय पावसाची शक्यता कमी राहणार आहे तेवीस तारखेला. आपल्याला फक्त जे आहे मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्राच्या जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आमचे असेच हवामान जाणून घेण्यासाठी धन्यवाद.